पारंपरिक शेती पिकांपासून वेगळी वाट निवडत जालना तालुक्यातल्या उटवद इथल्या शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड केली. साडेचार ते पाच हजार लोकवस्ती असलेल्या या गावातल्या अडीचशे शेतकऱ्यांनी यशस्वीपणे कांद्याचं भरघोस उत्पादन घेतलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं जीवनमानही उंचावलं आहे.
जालना शहरापासून तेवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या उटवद गावाला महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून तीन पाझर तलाव, कल्याणी नदीवर उटवद परिसरात तीन कोल्हापुरी बंधारे तसंच पाणी अडवा पाणी जिरवा आणि अटल भूजल योजनेतून जमिनीत पाणी ओढ्या नाल्यात मुरण्यासाठी जागोजागी बोअरवेल दिले आहेत. शिवाय पाणी अडवा पाणी जिरवा या अभियानातून परिसरातलं पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाल्यानं सिंचनासाठी आठ ते दहा महिने मुबलक पाणी मिळू लागलं आहे. तसंच उटवद धांडेगाव दोन्ही गावाच्या बाजूनं नदी गेली असून या नदीवर पाणी अडवलं गेल्यानं उटवद गावातल्या शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाण्याची पुरेशी सुविधा आहे. पाणी उपलब्ध असल्याने गावातल्या नितीन आबासाहेब शिंदे या शेतकऱ्यानं पारंपरिक पद्धतीची पिकं न घेता चार वर्षांपूर्वी कांदा बियाणे लागवड करण्याचा निर्णय घेतला. त्या अगोदर त्यांनी पाच वर्ष जालन्यातल्या जिंदल सीड या बियाणे कंपनीत काम केलं असल्याने त्यांना कामाचाही चांगला अनुभव होता. तिथं त्यांना कांदा पिकाचीच जबाबदारी होती. मात्र कार्यक्षेत्र विदर्भातल्या अकोट तालुक्यातले होते. आता ते सोयाबीनचा हंगाम झाला की कांद्याचे बियाणे उत्पादित करतात. त्यांच्या या प्रयोगाची यशस्वीता पाहून त्यांच्या गावातल्या मित्रांनी देखील कांदा बियाणं उत्पादित करण्याचा निर्णय घेतला आणि बघता बघता ही चळवळ बनल्याचं नितीन शिंदे सांगतात.
आता पहिल्या वर्षी आम्ही पाच मित पाच सहा मित्रापासून सुरुवात केली की म्हटलं बघू आपण करू, एक वर्ष करून बघा, माझ्या याच्यावर करून बघा म्हटलं. तसं वाढत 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 ह्या वर्षी दोनशे ते अडीचशे शेतकऱ्यांनी लागवड केली. वर्षी माझी लागवड आता अडीच एकर आहे. उत्पन्न मला तरी नाही म्हटलं तरी आठ नऊ एक क्विंटल उत्पन्न व्हायला पाहिजे.
मी यावर्षी कांदा उत्पन्न उत्पादन उत्पन्नाकडे फिरवलं फिरलो समजा, म्हणजे अगोदर माझ्याकडे कापूस आणि सोयाबीन राहत होतं, पण यांच्याकडे बघून आता आमच्या गावामध्ये भरपूर शेतकरी झाले, त्यांच्यामुळे मी कांदा उत्पादन घेण्यासाठी प्रोत्साहित झालो.
निसर्गाचा लहरीपणा, दुष्काळ, अवकाळी पाऊस आणि मधमाशांचं प्रमाणच कमी झालं अशी अनेक संकटं शेतकऱ्यांसमोर उभी असतानाही पारंपरिक शेती करताना पाण्याची मुबलकता बघून शेतकऱ्यांनी हा निर्णय घेतल्यानं इथल्या शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीत मोठा बदल घडून आला आहे. आपल्या भागातल्या पाण्याची मुबलकता बघून इतरही शेतकऱ्यांनी असे पर्याय निवडले तर शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर वाढण्यासाठी मदत होईल हे नक्की. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर.